तेरी चाह में ही इस कदर रुसवा हूँ मैं, था कभी बेशकीमती पर अब बिक चुका हूँ मैं. महाराष्ट्राच्या राजकारणाला नाट्यमयरित्या कलाटणी मिळाल्यावर माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अवस्था काहीशी या दोन ओळींसारखीच झाली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपला पाशवी बहुमत मिळालं आणि शिंदे सेनेची होती नव्हती तेवढी सगळी हवाच भाजपाने काढायला सुरुवात केली. त्यात राष्ट्रवादीचे अजित पवार यांची साथ भाजपच्या देवेंद्र फडणवीसांना मिळाली आणि शिंदे यांची प्रत्येक ठिकाणी खच्चीकरण होताना महाराष्ट्रानं पाहिलं. एकनाथ शिंदे यांच्या प्रत्येक चालीवर कुरघोडी करत देवेंद्र भाऊ मात करत असताना पालकमंत्री पदाचा तिढा उभा राहिला. ठाण्याचे पालकमंत्रीपद शिंदे यांनी मारून मुटकून आपल्या पदरात पाडून घेतलं, पण रायगड, नाशिकसह राज्यातील अन्य जिल्ह्यांमध्ये शिंदे सेनेच्या पालकमंत्र्यांच्या कारभारावर भाजपाच्या मंत्र्यांचा वॉच ठेवण्यात आला. अशातच महापालिका निवडणुकांची तयारी सुरू झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवायचा निर्धारच भाजप हायकमांडने केला आणि त्या दिशेने फासे टाकायला सुरुवात झाली. याचाच एक भाग म्हणून एकनाथ शिंदे पालकमंत्री असलेल्या ठाणे जिल्ह्याची सूत्रे पालघरचे पालकमंत्री आणि नवी मुंबईचे सर्वेसर्वा गणेश नाईक यांच्याकडे सोपवण्यात आले. ठाणेकरांच्या समस्या सोडवण्यासाठी गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेण्याची घोषणा केली, तर दुसरीकडे शिंदे सेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईत आपले संपर्क कार्यालय थाटलेलं आहे. यातून शिंदेसेना भाजप यांच्यात म्हणजेच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील दरी वाढू लागली असून पुढील काळात हा संघर्ष आणखीनच वाढत जाईल. एकसंध असलेल्या शिवसेनेने मागील दहा वर्षात जिल्ह्यात बहुतांशी महापालिकेत यश मिळवलंय. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिवसेना आणि भाजप स्वतंत्रपणे लढले आणि विशेष म्हणजे या निवडणुकीत तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या निवडणुकीत लक्ष घातले. मात्र तरीही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकसंध शिवसेनेला चांगले यश मिळाले. तसेच अंबरनाथ, बदलापूर, मुरबाड, शहापूर नगरपालिकेची निवडणूक, ठाणे महापालिकेच्या निवडणुकीतही एकसंध शिवसेना आणि भाजप एकमेकांच्या समोर ठाकलेले असताना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकसंध शिवसेनेने चांगले यश मिळवले होते. कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, ठाणे या हक्काच्या गडात भाजपाचे बळ वाढले, मात्र एकसंध शिवसेनेने जास्त जागा मिळवून ते काही मिळवू शकलेले नाहीत. अशा परिस्थितीत असतानाच ठाणे जिल्ह्यात शिवसेनेला टक्कर देण्यासाठी, प्रभावी नेतृत्व तयार करण्यासाठी भाजप प्रयत्न करेल अशी अपेक्षा होती. त्यासाठी स्वच्छ चारित्र्याच्या संजय केळकर यांना ठाण्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवली जाईल अशी भाजप कार्यकर्त्यांना अपेक्षा होती, मात्र ती फोल ठरली.
दरम्यान गणेश नाईक यांना भाजपाने कॅबिनेट मंत्रिपद दिलेलं असून त्यांच्याकडे पालघरचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. तर ठाण्यात भाजपाचे आमदार जास्त असतानाही पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. आता नाईक यांनी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या खारकर आळीत चोवीस फेब्रुवारी रोजी जनता दरबार जाहीर केला. या माध्यमातून ठाणे महापालिकेची जबाबदारी नाईक यांच्यावर भाजपने सोपवली असल्याने एकनाथ शिंदे यांच्या वर्चस्वाला मोठं आव्हान गणेश नाईक देतात का, याकडे ठाणेकरांचे लक्ष लागले आहे.